धुळे जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांकरिता जेल रोड येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. शासनाने मागण्या त्वरित मान्य कराव्या, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील संघटनेने शासनाला दिला आहे. जिल्ह्यातील रेशन दुकानदारांनी एकत्र येत धरणे आंदोलन केले आहे. एकूण 14 स्वरूपाच्या मागण्यांकरिता संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून संघटनेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांकरिता शासन दरबारी पाठपुरावा करण्यात येत आहे. मात्र शासन स्तरावरून कुठलीही कारवाई होताना दिसून येत नाही. अन्न नागरी पुरवठा मंत्र्याकडे बैठक होऊनही समस्या न सुटल्याने महाराष्ट्रभरातील 29 जिल्ह्यात 200पेक्षा अधिक तालुक्यात आंदोलन करण्यात येत आहे. या प्रसंगी जिल्हाभरातील रेशन दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा रेशन संघटनेचा अध्यक्ष मधुकर रंगराव पाटील. आमच्या विविध मागण्यांसाठी बऱ्याच वर्षापासून आंदोलन करतो आहोत आणि ते आंदोलन सुरूच राहिलेलं आहे, पण त्याच्यात मागण्या काही पूर्ण होत नाही. आणि त्या मागण्यांसाठी 27 तारखेला तहसील कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. आता 2 तारखेला कलेक्टर कचेरीवर धरणे आंदोलन आहे आणि 7 तारखेला मंत्रालयात, 8 तारखेला मंत्रालयात धरणे आंदोलन आहे. या प्रमुख आमच्या कमिशन वाढ करणे, आम्ही जे KYC करतोय हे आम्हाला 1 रुपया शासनाकडून मोबदला मिळत नाही, त्याचा मोबदला मिळायला पाहिजे. जे डाटा एंट्री केले त्याचे पैसे आमचे प्रलंबित राहिलेले आहेत, ते दिले नाहीत. आणि धान्याचे जे कमिशन वाढ झाली पाहिजे. मागच्या वेळेस ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस आम्हाला सचिवांनी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही 50 रुपये वाढ करून देऊ, पण आता जवळजवळ त्या शब्दाला 1 वर्ष पूर्ण झालं, अजून ते 50 रुपये वाढ झाली नाही. म्हणजे आम्ही आमच्या मागण्या प्रत्येक वेळेस त्याच मागण्या आहेत, आमच्या मागण्या काही दुसऱ्या नाहीत, पण त्या मागण्या पूर्ण होत नाही. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक वारंवार तेच आंदोलन करतो आहोत. शासनाजवळ सगळ्यांना देण्यासाठी पैसा आहे, पण ज्यावेळेस रेशन दुकानदार काहीतरी मागायला जातो त्यावेळेस अर्थमंत्री सांगतात की आमच्या तिजोरीत पैसा नाही. आताच चालू बघा अर्थसंकल्प सादर केला, त्यावेळेस त्यांनी घोषणांचा पाऊसच पाडलेला आहे, पण त्याच्यामध्ये 3 घटक त्यांनी वगळून दिले नेमके जे महत्त्वाचे आहेत. ज्या दुकानदारांनी करोना काळामध्ये जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस काम केलं त्यांच्यासाठी कुठली योजना यांनी राबवली नाही. त्यावेळेसुद्धा ते आम्ही मागणी केली होती की आम्हाला 50 लाखाचा विमा दिला पाहिजे. जे आमचे दुकानदार करोना काळामध्ये ज्या करोनामध्ये वारले त्यांना काहीतरी त्यांनी अर्थसहाय्य दिलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा असंच आंदोलन केलं होतं, त्यांनासुद्धा असंच दाखवलं. परत बॉर्डरवरचे जे सैनिक आहेत त्यांनासुद्धा अशीच परिस्थिती आज 4 वर्षाचं त्यांनी करून टाकलं. तसेच रेशन दुकानदाराच्या बाबतीतसुद्धा हीच परिस्थिती निर्माण होते. म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आमचं धरणे आंदोलन आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.